सांगलीच्या जागेसंदर्भात काँग्रेस नेत्यांची बैठक संपलेली आहे आणि विश्वजित कदम, विशाल पाटील, रमेश चेन्नीथला आणि मुकुल वासनिक यांच्यामध्ये ही बैठक होती. हायकमांडकडे sangali जागेबाबत पुन्हा एकदा बैठक होण्याची शक्यता आहे. महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. सांगलीच्या जागेसंदर्भातला वाद अजूनही संपत नाही आणि त्याच संदर्भात काँग्रेस नेत्यांची आज बैठक होती. विश्वजित कदम, विशाल पाटील, रमेश चेन्नीथला आणि मुकुल वासनिक यांच्यामध्ये ही महत्त्वाची बैठक पार पडली आहे. तर हायकमांडकडे संजय राऊतांची तक्रार केल्याची माहिती या बैठकीमधून मिळते आणि सांगलीच्या जागेबाबत या बैठ पुन्हा एकदा बैठक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सांगलीबाबत नागपूरमध्ये काँग्रेसची खलबत असल्याचं सुद्धा पाहायला मिळत आहे आणि याच संदर्भात पुन्हा एकदा बैठक होण्याची शक्यता आहे. अधिकचे अपडेट्स आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, बैठक पार पडलेली आहे, काय झालं या बैठकीत?
जसं आपल्याला माहित आहे की सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये सध्या वाद सुरू आहे. शिवसेनेने आपला उमेदवार जाहीर करून टाकलेला आहे, मात्र ही जागा काँग्रेसची आहे आणि काँग्रेसचं नेटवर्क आहे, ग्राउंड लेवलपर्यंत नेटवर्क आहे, कार्यकर्त्यांची मोठी फौज आहे, त्यामुळे ही जागा आपल्यालाच मिळावी यासाठी विश्वजित कदम हे आग्रही आहेत. त्याचबरोबर विशाल पाटील देखील आग्रही आहेत आणि काल दिल्लीमध्ये त्यांनी खडगे आणि के सी वेणुगोपाल यांची भेट घेतली. त्यानंतर आज नागपुरात पोहोचले आणि नागपुरातील एका हॉटेलमध्ये त्यांनी मुकुल वासनिक आणि महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथला यांची भेट घेतली. सुमारे चाळीस मिनिटं ही बैठक चाललेली आहे. बंद दाराआड ही बैठक झाली, मात्र या बैठकीतूनही अजून काही तोडगा निघाल्याचं चित्र आपल्याला दिसून येत नाहीये, कारण पुन्हा एकदा बैठक होणार असं आतून माहिती मिळते आहे. त्याचबरोबर संजय राऊतांचं जे काही वक्तव्य आहे त्याचीही तक्रार वरिष्ठांकडे करण्यात येईल अशीही माहिती मिळते. मात्र अजूनपर्यंत सांगलीचा तिढा जो आहे किंवा त्या जागेवरचा पेच आहे अजूनही कुठे सुटल्याचं चित्र दिसून येत नाहीये. आता पुन्हा बैठक होण्याची चिन्हे आहेत आणि विश्वजित कदम जेव्हा बाहेर येतील तेव्हा नेमकं बैठकीत काय घडलं हे त्यांच्याकडनं माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहे.
बरं, अपडेट्स घेत राहून नक्कीच पुढच्या बैठकीमध्ये काय होतं हे सुद्धा पाहावं लागेल.
श्रद्धा.
धन्यवाद जितेंद्र.